तासवडे MIDCत सापडलेल्या कोकेन प्रकरणी अटक करण्यात आलेल्या तिघांना 28 मेपर्यंत पोलीस कोठडी. तालुक्यातून अंमली पदार्थांचे समूळ उच्चाटन करण्याचा DYSP Amol Thakur यांचा निर्धार. तासवडे MIDCत 6.5 कोटींचे कोकेन सापडल्यानंतर तळबीड पोलिसांनी 5 जणांवर गुन्हा दाखल केला होता. त्यातील तिघा जणांच्या मुसक्या आवळत त्यांना अटक केली होती. त्यांना 28 मेपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. दरम्यान कंपनीचा म्होरक्या अमरसिंह देशमुख हा तेलंगणा पोलिसांच्या ताब्यात असून त्याचा ताबा घेण्यासाठी तळबीड पोलिसांनी कोर्टात धाव घेतली आहे. तसेच फरारी आरोपी विश्वनाथ शिपनकर याचा शोध पोलीस कसून घेत आहेत. दरम्यान DYSP Amol Thakur यांनी कराड तालुक्यातून अंमली पदार्थाचे समूळ उच्चाटन करण्याच्या दृष्टीने एक पाऊल पुढे टाकले आहे. अंमली पदार्थांचे उच्चाटन करण्याच्या दृष्टीने आवश्यक ती कार्यवाही करण्यासाठी कराडचे पोलीस सज्ज झाले आहेत. व्यसनमुक्त कराड, ड्रग्ज फ्री कराड हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून DYSP Amol Thakur यांनी आपल्या टीमसोबत कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता कामगिरी सुरू ठेवली आहे. यासाठी आवश्यक ते सर्व उपक्रम राबवून तरुणाईला व्यसनमुक्त करण्याचा ध्यास DYSP Amol Thakur यांच्यासह कराड पोलिसांनी घेतला आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.